नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय dnyanradha Creation. आपला भाग चाललाय कथासागर, त्यातला उपभाग आहे सोशल मीडिया आणि सत्य. सोशल मीडियावर दिसणारं आखीव सुंदर रेखीव रूप आणि त्याच्या मागं असलेलं एक काळशार नितांत सत्य, ज्याचा उगम आणि अंत कधीच सापडत नाही. हो, बघा ना, आत्ता मी एका स्त्रीची मानसिकता बोलणार आहे. शेवटच्या टप्प्यात आपण बघू ती स्त्री कोण होती ते. नाही, कथेत उलगडणार आहेच आहे, लपवून ठेवण्यासारखं त्यात काहीच नाही आहे. मी मागच तुम्हाला पहिल्या याच्यात सांगितलं की आम्ही सोशल मीडियावर एक ग्रुप केला होता. त्या ग्रुपने येऊन काहीतरी एकत्र एक ॲक्टिव्हिटी करावी म्हणून आम्ही त्याच्याकरता किती जण एकत्र येणार ते प्रयत्न केले. सुरुवातीला ज्या वेळेला ते फेसबुक पुरतं होतं त्यावेळेला आम्हाला फॉलोअर्स म्हणजे आम्हाला बघणारे किंवा आमच्या मेंबर जॉईन होणारे मेंबर साधारण साठ सत्तर हजार होते. सगळ्यात शेवटी ते मीटिंगच्या वेळेपर्यंत सत्तर हजारावरनं पंधरा हजार, पंधरा हजारावरनं पाच हजार, पाच हजारावरनं हजार, हजारावरनं पाचशे, पाचशेवरनं वेळ देऊ शकणारे पन्नास, वेळ देऊ शकणारे पन्नासमधनं तारीख जमलेले पंचवीस, तारीख जमलेल्या पंचवीसमधनं वेळ जमलेले पंधरा आणि ॲक्च्युअल आलेले बारा. असं आमच्या बारा जणांचा मेळावा झाला होता. त्या बारा जणांच्या मेळाव्यामध्ये आपण दोन जण पाहिली ऑलरेडी.
सोशल मीडिया आणि सत्य याची आपल्याला चांगलीच जाणीव झालेली असणार आहे. तर जाऊ दे. तशी मी एक साठीची स्त्री, त्या वयामुळं परिपक्व झालेली किंवा अज्ञानामुळं स्वतःला सुखी मानणारी स्त्री असं आपण गृहीत धरू. कारण माझ्या अगदीच कळत्या आणि न कळत्या वयाच्या कातर कसरतीमध्ये माझं लग्न झालं. लग्न झालं आणि मी या ऑफिसर्सची बायको म्हणून सासरी नांदायला आले. पहिले दोन तीन वर्ष तर हे कसे आहेत आणि हे आपल्याला कधी उपलब्ध होतील ह्याची वाट बघण्यातच गेले. हे कित्येकदा सकाळी आठ बीठ वाजता घरातनं बाहेर पडायचे, ते रात्री दहाच्या आसपास परत यायचे. सुरुवाती सुरुवातीला मला कळलं नाही, पण काहीतरी असं कुबट किंवा उबलेला वास येतोय असं वाटायचं. पण नंतर नंतर कळायला लागलं की आपला नवरा ऑफिसर आहे, तर संध्याकाळी उशिरा आला म्हणजे समजून घ्यायचं असतं की त्यांची स्टेटसनुसार पार्टी झाली आणि ते ड्रिंक घेऊन आलेले आहेत. आमच्या गावात जेव्हा एखादा दारू पिऊन यायचं त्याला दारुडा म्हणायचो आम्ही. पण आता इथं पुण्या शिण्याच्या शिकल्या सवरलेल्या सिटीमध्ये त्याला ड्रिंक घेऊन येणं म्हणतात हे त्यावेळेला कळलं. मी जसं सांगितलं की सासर भरलं घर होतं, दोन दीर, एक नणंद लग्न न झालेली, सासू सासरे, काका काकू, नणदा, असं आमचं भरलेलं घर होतं. काही दिवस एकत्र काढल्यानंतर असं लक्षात आलं, आमच्या ह्यांनाच काय वाटलं किंवा घरच्यांचं आणि त्यांची काय कुरबुर झाली ही त्यावेळेलाही मला फारशी कळली नाही, आत्ताही फारशी कळत नाही. पण ह्यांनी एक वेगळा राहायला फ्लॅट घेतला. तर त्या काळच्या ह्याच्यात ते फ्लॅटमध्ये जाऊन राहणं म्हणजे जरा विचित्रच वाटायचं. आपलं एवढं मोठं भरतं नांदतं घर असताना त्या तीन खोलीच्या खोराड्यात का जाऊन राहायचं? पण काय आहे ना, बाईला आवाज नसतो आपल्या समाजात. त्या हिशोबाने मी आपलं ते म्हणले तशी सामानाची आवराआवर केली, सगळं सामान बांधलं, फुटका तुटका संसार घेऊन त्यांच्या मागोमागं त्यांच्या फ्लॅटमध्ये संसार करायला आले.
पहिले तीन चार महिने तर मला शेजारी कोण राहतं हेही ठाऊक नव्हतं. एक दिवस मी दार वाजवून विचारलं तर शेजारच्या बाईनं काहीतरी ख्रिश्चन नाव सांगितलं आणि धाडकन दरवाजा आपटला. संध्याकाळी हे आलं, यांनी खूप बडबड केली आणि एक टी व्ही आणून दिला की घरात तू टी व्ही बघत बस, पण हे शेजारी पाजारी फिरायचं नाही, तुझा गावठीपणा दाखवायला हिंडायचं नाही. मी विचार केला ठीक आहे, काय तसं म्हणतात तर तसं सही. मग मी थोडंसं फिरणे आणि हे करून दिवस कामं काढून कामं काढून कामं करून संसार चालवत होते. तसं माझं माहेरही गोतावळ्याचं, सासरही गोतावळ्याचं, त्यामुळं भरपूर कामांची सवय होती. पण इथं इनमिन आम्ही चार जण, <laughs> त्यातली दोन पिल्लं, त्यामुळं कामाचं किती काढणार ना. जसजशी पिल्लं मोठी होऊन शाळेत जायला लागली तस तसं मी अजूनच एकटी पडत गेले. वर हे मला देत असलेल्या वागणुकीमुळं पिल्लांनाही काय वाटायला लागलं की आई काय, आईला काय कळतं, ती गावाचीच आहे, तिला काय डोकं आहे. तेही मला किंमत देईनासे झाले. ते असून अडचण नसून खोळंबा तशासारखी मी झाले. थोडं थोडकं नाही, तब्बल चाळीस वर्ष हे सगळं काढलंय.